नमस्कार, Pune Digital Media मध्ये आपले स्वागत. मी श्री योगीराज परदेशी. भारत पाकिस्तान युद्ध जन्य परिस्थितीमध्ये America च्या मध्यस्थीमुळे काही काळासाठी भारत पाक युद्ध विराम देण्यात आले होते. तरीसुद्धा पाकिस्तानच्या नापाक हालचालीमुळे पाकिस्तानी लष्करी यांनी पुन्हा शस्त्रसंधीचे उल्लंघन करून भारतातील अनेक ठिकाणी ड्रोन हल्ले सुरू केले आहेत. लष्कर प्रमुख आसिफ मुनीर यांच्या सांगण्यावरून पुन्हा हल्ले सुरू करण्याचे कारण स्पष्ट दिसत आहेत. केंद्र सरकार, पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह, रक्षामंत्री राजनाथ सिंग यांना एक भारतीय म्हणून विनंती आहे, आता पाकिस्तानला पूर्णपणे नष्ट करून बुरखा फाडण्याचे काम करण्यात यावे ही विनंती. एकोणीसशे सत्तर पासून भारताने पाकिस्तान विरोधात चार युद्ध केलेत, परंतु एकही फूट जागा भारताने ताब्यात घेतली नाही. आज वेळ आहे, पाकिस्तानच्या जमिनीवर तिरंगा फडकवला पाहिजे. कित्येक वर्षापासून America च्या मध्यस्थीमुळे भारत पाकिस्तानला माफ करत आला आहे. कित्येक पंतप्रधान झाले, आजपर्यंत हल्ल्याचे उत्तर प्रतिहल्ल्याने देण्यात आले आहेत. आज संधी आहे, या पाकिस्तानच्या नापाक हालचालींना संपवण्याची वेळ आली आहे. यावेळी माघार घेणे म्हणजे भारतीयांचा विश्वास आणि ज्या महिलांचे सिंदूर पुसण्याचे काम केले त्यांना धडा शिकवणे आवश्यक आहे. पुढील येत्या काळात भारतीयांना महागाईला सामोरे जावे लागणार आहे, भारतीयांना उत्तर द्यावे लागणार आहेत. नरेंद्र मोदी सरकार यांनी कठोर निर्णय घेऊन पाकिस्तान विरुद्ध युद्ध करून साफ करावे, पाकिस्तानच्या जमिनीवर तिरंगा फडकवला पाहिजे. धन्यवाद.